लय तुम्ही मांडोळ या खरंच आव नाही, मला विचारायला शिवाय नाही जायचं कुठं. सर मी काही म्हणे, मी काही म्हणे नाही ना, मला आता नको.
त्यांना ऐकायचंय तुझं काय म्हणणं आहे? काय अडचण आहे तुला? माझा हात पाय मोडलं उदाहरणार्थ हो. मी काय- होय रेश्मा,
म्हणजे तुम्हाला मान्य आहे सगळं.
तसं नाही, मान्यचा विषय नाही. मिरच्याचा आई दिवस संपलेला का? काय केलं डॉक्टरनी डोळ्याला?
मला तर बाजारात पैसे नाही.
काय बोलते, गिरण आणायला लाव नवऱ्याला. फेरीत आणला आणला त्याच्या जागेवर गिरण आणले असते तर काय झालं? रेशमा नसल्यावर उपाशी मारायची पाळी. अगं दिसा यावं सोडून नाही तर.
फोन करून शिव दिले असते.
अरे विषय ते नाही, कुठं जाऊ का नको सांग, स्पष्ट सांग.
हा मग मी कुठं गेले कसं त्रास होतोय?
अरे जा की, पण मला सांगून जा ना.
हा आता पटलं. मग तुम्ही पण मला सांगून जात जा.
तसं नाही, पण तिथं नाही म्हणलं की जायचं नाही. तुम्हाला म्हणले ना आता तिथं जायचं नाही की मी जाणार नाही, संपला विषय.
हा
तू म्हण जाऊ नको, मी जात नाही, संपला विषय. जाऊ का नको तू सांग.
नाही, मी मी पण जाऊ विचारणार तुम्हाला.
विषय ते नाही, तू नको जाऊ, मी बी जाणार नाही, तुझ्या मनाने.
हा चालतंय की. हम्म. नाही पण आता जा, बिचारी इतकी फोन करते तर असून द्या.
नाही नाही नाही,
तिचं काय महत्वाचं काम असलं म्हणजे.
विषयच नाही.
हम्म.
तू म्हणली ना जा तर मी जाणार.
हा जा की मग. बरं चला आता मला मोटर चालू करायची. चला.
नाही नाही, ऐक ना, म्हणजे तू काय आ, विषय ते नाही, कुठं जाऊ का नाही मग सांग.
नाही मला विचारायला शिवाय नाही जायचं कुठं. सर आता ठरवलंयच मी की तुम्ही मला कुठं विचारूनच जायचं नाही.
काय ठरवले
आणि आणि मुक्कामी तर जायचंच नाही कुठं.
मग? अगं तुला म्हणायचंय काय स्पष्ट सांग, सरळ सरळ
आणि मुक्कामी तर कुठं जायचंच नाही मला विचारल्याशिवाय.
स्पष्ट बोल ना.
हा स्पष्टच की सांगते मग, मला विचारल्याशिवाय तर कुठं जायचं नाही.
नाही नाही, सरळ म्हण ना, काय तुला म्हणायचंय ते ऐकायचंय,
मी काही म्हणे, मी काही म्हणे नाही ना, मला आता नाही सांगायचं.
त्यांना ऐकायचंय तुझं काय म्हणणं आहे. म्हणजे रेश्मा तसं नसतं का रेश्मा?
नाही तसं. हा मग मी तुम्हाला ती संधी दिची, तसं नसतं दिसत तसं नसतं आणि ह्याला जग फसत.
तर तसं नसतं, ऐक, काय नसतं. तुला काय म्हणायचंय ते म्हण.
मी म्हणले की आता झालं की गवळीचं पोत आत वाढायचं या.
नाही उडू शकत.
मोटर चालू करून येते मी, थांबा.
चिटाकशील मरशील कशाला ते मोटरीच्या ह्याच्या नादी लागतील का?
नाही चिटकत,
हा ऐ काय बावळाटपणा करतील का तू?
नाही चिटकत, चिटकत नाही. चिटकत का वावत आहे का तुम्ही?
विहिरीला आमचं पाणी किती दाव का तुम्हाला?
नका दाखवू, इथून नाही दिसत.
हा
नका दाखवू, नका दाखवू,
अगं का का दाखवू?
नका म्हणलं की ना नको
काय अडचण आहे तुला? नाही मी धावणार. जाऊ का?
नको नको.
बघाय मित्रांनो, विहिरीत पाणी अर्थ बघायचंय त्यांना. सकाळ धरणं का कुठं होते, अर्धी विहीर होती अर्धी मित्रांनो. जर तर असलं फुल चालले ते ना. हो का, इथून एक जरा निघालाय बघा कसं आहे. जाऊ नका, काय दिष्ट लागते वे. काय बायको काय नखर करते, जाऊ नका. काय नखर, अवघड झाले बाबा. काय बी जाऊ म्हण.
थांबा काय भिजावते बघू. ही आमचा टाटर आहे. असं तर तिची कला दावली हो. माणसं मला माणसाला नाही तर लगेच तू काय करतोय तिला भिजवायला लावतोय. पण कसं असतंय, आपल्या बायका बी हुशार झाल्या पाहिजेत, लक्षात घ्या तुम्ही. बायकांना सगळं जमलं पाहिजे, शेती, गाडी, ट्रॅक्टर, रानातली दारी भिजावणं, सगळं त्यांना व्यवहार पाहिजेत ना. समजा आता कसं आहे, बा बायकांना सगळं शिकणं गरजेचं आहे. होय रेश्मा, बायकांना सगळं येणं गरजेचं आहे का नाही?
हो. हा, पाणी घेऊन.
समजा काही घडतंय ही पृथ्वी, समाजात काय बी घडतंय होय. म्हणजे हो का, तिला कॉक फेक जिथली तिथं सगळं माहिती ना. समजा मी बाहेर कुठं गेलो, चुकून धडकलो, काय झालं होय रेश्मा, माझा हातपाय मोडलं उदाहरणार्थ हो, मी एका जागेवर घरात बसूनच राहिलो उदाहरणार्थ हो समजा, तर मग तिला मग सारखी मग तिने मला विचारायचं का ही कुठे आहे ती कुठे आहे? मग तिला आताच हुशार करून टाकायची.
आता हाक मारतात का मला?
हा
आता हाक मारतात हं?
हो हो, आता हाक मारतात. ही गिनीगोलवर पाणी सोडलं होय. बर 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 बर, ह्यो काय गिनीगोल लावलाय. कसा आहे आमचा गिनीगोल? हा कसा आहे गिनीगोल मित्रांनो, बघा बघा गिनीगोल.
ते घेऊन जायचं या.
हा
ही वज काढलंय ना सगळं घेऊन जायचं घरी.
आला का हे कापलंय वय?
हम्म, ते फुटलंय पहिलं.
कमन कापलंय? हा फुटायसाठी वय. बर बर, आता उन्हाळ्यात ह्याला पाणी कमी पडेल रे. हम्म मुस्काडलंय तुम्ही गावात पण.
गुरांना नेऊन टाकायचंय.
बायकांनी कसं स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहिलं बाई होय रेश्मा.
म्हणजे तुम्हाला मान्य आहे सगळं.
तसं नाही, मान्यचा विषय नाही.
तुम्ही अहो तुम्ही लय तुम्ही मांडोळ या खरंच.
अरे
अहो असं पण बोलता आणि तसं बोलता, लय लय माणूस ही या खरंच राव.
अरे म्हणजे हो का, थोडं गुणगान गायला लागले की अरे काय बोलतील का,
अहो पण हे खोरं कुठं ठेवलं मी?
अरे बेसते किती बापा, खोऱ्याचं काय पडलं तुला?
ते पाय दुमाटलाय ना तिथं.
खोऱ्याचं काय पडले? हा अगं पण बेसते की भिजले होय कर ना, भिजून दिला का आधी?
खोरं लागतं की दार मोडायला.
भिजून दे, भिजल्या ही करावं. बरं कशी काय आपल्या फोनला क्वालिटी मित्रांनो? क्वालिटी आहे का? आईचं काय चाललंय? जाऊ दे जाऊ दे. बायकोचं कसं आहे, बायकोला काय सांगाय गेलं की नेते टांगायला, त्याच्यामुळं लयच त्याच्यामुळं कसं झालंय, लय अवघड झालंय. सारखी मला इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, असं करू नको, असं करू नका, तसं करू नका, असं झालं फलानं झालं, एवढं करून सरून राव काय तुम्हाला सांगायचंय मित्रांनो.
लय अवघड आहे हम्म, का नाही आईचं काहीतरी चाललंय. अगं आय तिथलंच व्हायचं नाही भिजून
का
पाणी व एवढे विहिरीत. हा
ते आपलं म्हणलं जाईन वाया म्हणून
मग तिथंच उपास की. आता मिरच्याचा आई दिवस संपलेला का? हम्म.
खाया पुरते आपल्याला.
आता काय पिकल्या मिरच्या हे काढून टाका उलट, म्हणजे कलटे काकरून घेऊन ह्याला मग डिझाईन आखून घ्यायची इथे सगळी.
काय
डिझाईन आखून घ्यायची ग तिथं शो बनवायला.
कशाची? आता कशाची बनवत
बनव तुला काय तिकडं केलं का नाही घरापुढे व्यवस्थित सगळं?
नाही एवढं रान माळव्याला ठेवायचं आपलं.
नाही ग, इथं काय इथं दारापुढं म्हणजे संध्याच्या दारापुढं तू लावू अं, शेती. तिकडं पाठीमागे लाव की तुला माळू काय लावायची ते घराची.
कुठं?
तिकडं पडेल
त्याला तिकडं झाड,
तिकडलं सगळं मोकच आहे की तिकडं.
त्याला झाड लावायच्या.
अरे त्याला झाडं इथं लावायच्यात आहे ह्या घराच्या ह्या साईडनी लावायच्यात, हिकडून लावायच्यात, पड्यांना लावायच्यात का हित. हम्म.
त्याच्या त्याच्या नटुब्यात लावीन.
ती माझ्या नावाने किरकिर करता येईल का असं जाऊ.
काय म्हणतो
बकुळ आली बाबा, अश्विनी आली. अश्विनी कुठे गेली होती? अश्विनी गेलती अनुष्काला दवाखान्यात घेऊन. नेलती का तिला? होय का? बघू काय केलं डॉक्टरनी डोळ्याला. हा मग
नाही अहो, तिला जुलाब होत होतं.
म्हणजे हागवण लागली होती होय. <laughs> हा मग काय इंजेक्शनच करून आणलं असेल लाकडी येऊन.
इंजेक्शन गोळ्या दिल्या.
होय काय केलं? पर भावानगरला गेली होय. अगं बया लय खर्च आला असेल मग. हा होय एकशे ऐंशी गेलं होय. मग स्वस्तच झाला. आता तुला परत पोरांना आणायला जावं लागेल.
जायचं की पाच चार वाजता.
बरं मी आलो लाकडीहून.
जा जा. हा? हो हो
काय म्हणते रेश्मा?
दळण कर,
हा असे दळण ते आली की टाकून
दळाय जायचंय आणायला.
आणि गिरण फिरण आणखी म्हणावं संध्याला कवर राहता बिगर गिरणीच.
तुम्ही आणलं काय होईल?
अगं आमची गरिबी लय वाईट. तो
आम्ही लय मोठे बाई, आम्हाला तर बाजारात काय पैसे नाही.
काय बोलते, गिरण आणायला लाव नवऱ्याला. फेरीत आणला आणला त्याच्या जागेवर गिरण आणली असती तर काय झालं? दहा हजार रुपयाला तर गिरण बसते हाय का नाही? गाय
किरण आणि ना काय कर
आणू का गिरण? पण दळणार कोण?
मी दळते आण, मी दळते की आण.
हा दळायचं काय नाही, गिरण आणील मी. झालं भिजवून तुझं का सोडलं? पण
पोर
गावतंय का नाही खरं?
कोर गाव ना इकडं.
काय बायको इतके कामाचे असल्यागत करती की असं वाटणार की फार बायको आहे म्हणूनच सगळं आहे. नाही तर काहीच नाही, आम्ही उपाशीच मरल असं वाटायला लागले आता. होय आयु, रेशमा नसल्यावर उपाशी मारायची पाळी.
हं? मग काय होईल?
हा
मग काय होईल तर?
काय हसत हसत गेली तो का दात काढती. आता लय लांब गेली हो, दिसायचं नाही तुम्हाला. बरं बरं चला, बरं थांबा जातोच जवळ जायचंय लाकडीला, पण दोन मिनिटं थांब. काय दार मूर्ती कशी बघून द्याच मला. परत तुम्ही म्हणता दादा दावत नाही सगळं सगळं. आता किती ही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ह्या व्हिडिओला प्रत्येकाने नियमाने लाईकच केलं पाहिजे बरं का. तुम्ही काय लाईक करायला तयारच नाही. काय काय जण काय काय जण करतात इमानदारीने, त्याचा नाही विषय. आपण काय चुकीचं दावत नाही. कुठं काय झालं, मी सावली दिसतोय हो का? काय नाही, हातात धरून काढतोय आपण. अगं दिसा यावं सोडून नाही तर.
तसं भिजत नाही पाणी, तिकडे जायचं विहिरीपाशी पार.
हा
पाणी पार विहिरीपाशी जायचं, तसं जात नाही.
असं आहे काय? बर बर चला, ओके, बाय बाय. बायकोच धरती खरोखर दारी माझा आणि ह्या दाऱ्याचा कशाचाच कामाचा माझा किंचित बी संबंध नाही बरं का, कवडी मोल काय रेशमा. आणि मी कसं आहे, यांना मी काय म्हणत नाही करा मित्रांनो, तुम्हाला खोटं नाही बोलत, पण मी तुम्ही म्हणता पण माझी बी महाग लय उद्योग आहे, तुम्हाला माहिती पण सांगतो. तुम्ही मला बी म्हणजे समाज चालके असन तसं, पण तसं काय समजू नका मित्रांनो, असू द्या. चला ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. चला बाय बाय, लाईक करा, कमेंट करा.